नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील खराडी परिसरात रविवारी पहाटे पोलिसांनी एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर छापा टाकला. यामध्ये दोन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश होता. या पार्टीत अटक करण्यात आलेल्या व्यक्तींमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचाही समावेश आहे. पाहुयात हेच प्रांजल खेवलकर नेमके कोण आहेत. पुण्यातील खराडी परिसरात एका हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं रविवारी पहाटे धाड टाकली. ही रेव्ह पार्टी खराडीतील एका उच्चभ्रू निवासी भागातील फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली आयोजित करण्यात आली होती. या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, दारू आणि हुक्का जप्त केलाय. या पार्टीमध्ये दोन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश होता. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अटक करण्यात आलेल्यांमध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांचाही समावेश आहे. डॉक्टर प्रांजल खेवलकर हे प्रभावी व्यावसायिक म्हणूनही ओळखले जातात. त्यांच्या प्रभावी व्यावसायिक कौशल्यामुळे त्यांना अनेक उद्योगांमध्ये त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला आहे. साखर, वीज, रिअल इस्टेटपासून ते इव्हेंट मॅनेजमेंटपर्यंत त्यांनी अनेक क्षेत्रांमध्ये ते आघाडीचे व्यावसायिक म्हणून ओळखले जातात. प्रांजलची company Sant Muktal sugar and energy limited ऊर्जा क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक आहे आणि एपी इव्हेंट्स अँड मीडियामध्ये इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये प्रांजलनं त्याचा ठसा उमटवला आहे. याशिवाय त्यांची एक ट्रॅव्हल कंपनी देखील आहे. गिरीश दयाराम चौधरी एकनाथ खडसे यांचे मोठे जावई आहेत. गेले अडीच वर्षांपासून ईडीच्या कारवाईनिमित्त त्यांनीही तुरुंगवास भोगलेला आहे आणि प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे दुसरे जावई आहेत. एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह सात जणांना पोलिसांनी खराडी भागात रेव्ह पार्टी केल्याप्रकरणी अटक केली. रेव्ह पार्टीच्या आयोजनामागील मुख्य सूत्रधार कोण आणि अंमली पदार्थ पुरवठा कुठून झाला आणि यामागे कोणतं मोठं रॅकेट आहे का, या अनेक धक्कादायक गोष्टी पोलीस तपासातून पुढे येणार आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.